जिल्ह्यात एकोणीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सुशासन सप्ताह साजरा केला जात आहे. या अनुषंगाने सर्व शासकीय विभागांनी आणि त्यांच्या अधीनस्थ सर्व कार्यालयांनी त्यांच्याकडे येणाऱ्या नागरिकांच्या तक्रारी तसेच आपले पोर्टल सरकारवर येणाऱ्या विविध तक्रारींचा त्वरित निपटारा करावा आणि सर्व शासकीय योजनांचा लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत गतिमान पद्धतीने पोहोचवावा, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त पंचवीस डिसेंबर हा सुशासन दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सामान्य प्रशासन विभागाच्या सूचनेप्रमाणे एकोणीस ते चोवीस डिसेंबर या कालावधीत जिल्हास्तरावर सुशासन सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त नियोजित समिती सभागृहात आयोजित जिल्हास्तरीय सुशासन कार्यशाळेत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, शासनाने सर्वसामान्य नागरिकांना शासकीय कार्यालयात न येता त्यांच्या तक्रारी योग्य पद्धतीने करता येतील आणि त्याचा वेळेत निपटारा होऊन त्यांचे समाधान मिळेल, गतिमान पद्धतीने शासनाचे काम होईल, याकरता आपले सरकार पोर्टल सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे प्रशासनातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपले सरकार पोर्टलवर आलेल्या सर्व प्रकारच्या तक्रारींचे गंभीरपूर्वक विचार करून त्याची दखल घेऊन वेळेपूर्वी निपटारा करून सर्वसामान्यांना न्याय मिळवून द्यावा, असे आवाहन त्यांनी केले. प्रारंभी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभारे यांनी सुशासन सप्ताहानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाची माहिती दिली, तसेच कार्यक्रमाचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमास उपस्थित सर्वांचे आभार तहसीलदार श्रीकांत पाटील यांनी मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.